नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा नवीन गहू बाजारभाव. महाराष्ट्रात मनवत असेल, भद्रावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, या सर्व ठिकाणचा, तसेच मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, महाराष्ट्रात महत्त्वाचे जे जे शहर आहे अशा सर्व शहरांमध्ये गहू पिकवला जातो. त्या सर्व गहू पिकवणाऱ्या शहरांतील आजच्या प्रमुख बाजारपेठेतील बाजारभाव आपण जाणून घेऊया. तसेच किमान बाजारभाव, कमाल बाजारभाव, सरासरी बाजारभाव, महाराष्ट्रात गव्हाला आजच्या मितीला काय बाजारभाव आहे सविस्तर जाणून घेऊया. चला सुरुवात करूया. पहिलं मार्केट ज्या ठिकाणी आपल्याला आज गव्हाचा बाजारभाव बघायचा आहे ते आहे बघा महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट उमरेड मार्केट. 1198 क्विंटल आवक आलेली आहे गव्हाची. 2400 ते 2800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड गहू मार्केटमध्ये आहे. 24 रुपये ते 28 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर मलकापूर 500 क्विंटल आवक आलेली आहे. 3400 ते 3700 बाजारभाव आहे. 34 रुपये ते 37 रुपये बाजारभाव मलकापूरमधील गहू मार्केटला आज मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार करता मलकापूर मार्केट गव्हासाठी प्रसिद्ध मार्केट आहे. उल्हासनगर मार्केट 600 क्विंटल आवक आलेली आहे. 3400 ते 3700 क्विंटल प्रति बाजारभाव आहे. 34 ते 37 रुपये बाजारभाव उल्हासनगर शहरामध्ये मुंबईमधील उल्हासनगर मार्केट आहे. मुंबईमध्ये सर्वात जास्त बाजारभाव मिळत आहे 3000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल. शरबती असेल, लोकल असेल, सर्व जातींना आवक आलेली आहे 7270 रुपये मुंबईमधील मार्केटमध्ये. मुंबईमध्ये बाजारभाव गेल्या काही दिवसापासून गव्हाला चांगला मिळत आहे. त्यानंतर नागपूर 1440 क्विंटल आवक आलेली आहे. 2400 रुपये प्रति क्विंटल ते 2600 रुपये प्रति क्विंटल गव्हाचा आजचा दर आहे. 24 ते 26 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव नागपूरमध्ये. त्यानंतर सोलापूर 750 क्विंटल आवक आले आहे. 2700 ते 4200 रुपये गव्हाला. बाकीच्या शहरांपेक्षा सोलापूरमध्ये सरासरी बाजारभाव चांगला मिळत आहे. 27 ते 42 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. अमरावती 714 क्विंटल आवक आले आहे. 2600 रुपये ते 3200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये. इतर ठिकाणचा सरासरी बाजारभाव जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे राहुरी वांबोरी 2472 रुपये, संगमनेर 2800 रुपये, अंबड 3000 रुपये, तसेच वैजापूर 3100, तुळजापूर 3100, अमरावती 3100, धुळे 2800, सांगली 4500, मालेगाव 3000, सिल्लोड 2700, मुरुम 3300, बीड 2800, गंगापूर 2900, तसेच उमरेड 2800, मुंबई 6000, हिंगणघाट 2700, अमळनेर 2800, वर्धा 2800, मूर्तिजापूर 2800, मलकापूर 3200, दिग्रस 2900, कल्याण 2900, मेहकर 3000, मंगळवेढा 3000, परांडा 2800, जालना 3000, सोलापूर 4200, अकोला 3500 रुपये, पुणे 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात प्रमुख जे बाजारपेठ आहे त्यामध्ये शरबती असेल, लोकल असेल, अजित असेल, मुकुट असेल, ह्या वेगवेगळ्या व्हरायटी येत असतात. आपल्या परिसरात का बाजारभाव का आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.